आता गडहिंग्लजमध्ये वृक्षतोडीवरून रंगला जनता दल राष्ट्रवादीत कलगीतुरा. राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित केली आहे प्रश्नांची मालिका आणि दिलाय जनता दलाच्या पदाधिकाऱ्यांना स्पष्ट इशाराही.
गडहिंग्लज नगर परिषदेमध्ये गेल्या 2-4 दिवसापासून भाजी मंडईच्या संदर्भामध्ये उलटसुलट चर्चा होते. वास्तविकरित्या गडहिंग्लज शहरातल्या बऱ्याचशा नागरिकांची गैरसोय भाजी मंडईमध्ये होत होती. गेल्या 15 वर्षापासून भाजी मंडई आणखीन एक ठिकाणी व्हावी, गडहिंग्लजचा भाग वाढतोय, शहर वाढतंय, चर्चरोडच्या ठिकाणी जागा आहे. ठरावही ज्यांनी विरोध केला आज त्या दिसतात, जोरात दिसतात, माजी नगरसेवक उपनगराध्यक्ष वगैरे करतात, त्यांनीच त्यांच्या काळातच ठराव केले, त्या ह्या विषयाला मंजुरी पण आणली. याच्यासाठी माननीय मुश्रीफ साहेबांनी प्रयत्न करून शासनाकडून निधी आणला. निधी आणण्याचं काम आजपर्यंत गडहिंग्लज शहर नगर परिषदेला माननीय सन्माननीय आमचे नेते मुश्रीफ साहेबांनीच केलंय. ह्या मंडळीला निधी आणणं शक्य आजपर्यंत झालेलं नाही. आता एक चांगला प्रोजेक्ट होतोय म्हटल्यानंतर यांना पोटशूळ सुटलंय, त्यामुळे हे विरोध करतायत.
रिव्हिजन सर्वे नंबर 124 प्लॉट नंबर 30 final plot आहे तो, म्हणजे उपजिल्हा रुग्णालयाच्या बाजूला चर्च रोडच्या लागून. तर यामध्ये नगरपालिकेनं 6 आरक्षण ठेवलेले आहे. त्यामध्ये आपल्या त्या ह्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख केलेला आहे, GP Naik हा आदर्श शिक्षकाचा एक स्मृतिभवन बांधण्यासाठी आरक्षण ठेवलेलं आहे. 9 मीटरचा रोड तिथं सार्वजनिक रोडचं आरक्षण आहे, शिवचं क्वार्टरचं आरक्षण आहे आणि जे खाते प्रमुख आहे नगरपालिका त्यांच्यासाठी क्वार्टरचं तिथं आरक्षण आहे. त्याशिवाय भाजी मंडी आणि दुकान केंद्र असे आरक्षण आहे. त्यापैकी 2018ला जनता दल सत्तेवर असताना, आम्ही विरोधी पक्षामध्ये असताना त्यावेळेला 2018मध्ये 6 विषय सभागृहामध्ये आणले गेले आणि ही सरकारी जागा नगरपालिका वर्ग म्हणून मिळावी यासाठी ठराव झाला आणि त्याचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला. परंतु त्याचा पाठपुरावा त्या काळातल्या तत्कालीन नगराध्यक्ष आणि त्याचे सहकारी कोणी केलेले नाही. नंतर मुश्रीफ साहेबांच्या वेळेला ज्या वेळेला हा प्रश्न आम्ही ज्यावेळा मांडला तेव्हा साहेबांनी त्यातले 3 जागा वर्ग करून एक शिवचं क्वार्टर त्याचं निविदा जाहीर झालेली आहे 50 लाख रुपयाची आणि त्याच्यानंतर भाजी मंडई 67 लाख आणि दुकान केंद्र असं एकूण 3 कोटी रुपयाची निविदा जाहीर झालेली आहे. पैसाही त्याला उपलब्ध झालेला आहे आणि ते आता तिथं असलेली झाडं तोडून तिथं ते प्रकल्प तिथं आम्ही विकसित करणार आहे, नगरपालिका विकसित करणार आहे. तर काही लोक शहरामधले काय केले, पक्षी जे पाळणारे लोक आहेत, पक्षीप्रेमी आहेत, आम्ही पक्षीप्रेमीच
आम्ही पण आहेत.
आम्ही सगळेजण आहोत.
आहे. तर त्यांचं म्हणणं काय आहे की ही झाडाची तोडफोड करून पक्षासाठी तुम्ही हे करणार आहे, त्यासाठी हे तोडफोड होऊ नये. आणि आमचे एक कृती समितीचे एक अध्यक्ष आहेत, त्याचं नाव घेत नाही, त्यांचं म्हणणं काय की 37 कलमाखाली हे फेरफार करून हे प्रकल्प सगळे रद्द करावे असे त्यांची पेपरला बातमी आलेली आहे, मी वाचलेलं आहे. मला त्यांना सांगायचं आहे की रिंग रोड शहरामध्ये विकसित झाले पाहिजेत, त्यासाठी काय 37 कलमाचा तुम्हाला वापर करता येणार नाही. एकदा आरक्षण आणि फायनल जर DP मंजूर झाली त्यामध्ये कोणताही बदल करता येणार नाही. तर ज्या वेळेला उपजिल्हा रुग्णालय स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर यांनी करून आणला, मंजूर करून आणला, त्यावेळी देखील झाडाची वृक्षतोडची तोड झालेलीच आहे. भूमी अभिलेखचं कार्यालय झालं सिटी ऑफिस, तिथेही झाडाची तोड झालेलीच आहे. आणि त्याचा आता प्राथमिक शाळा की ज्याचं नाव दिनकरराव शिंदे विद्यालय दिलेलं आहे, तिथं सुद्धा ती जागा सुरेश कोळकी हे शिक्षण मंडळ सभापती असताना जागा ताब्यात घेतली 37 गुंठे, त्यावेळेला सुद्धा वृक्षतोड झालेलीच आहे. मग त्यावेळेला जे तक्रार करणारे जे लोक आहेत ना, त्यावेळेला काय थंड वाजत होते काय, वागळेमध्ये होते काय, झोपले होते काय, आताच का त्यांची तक्रार, असं माझं त्यांना स्पष्ट सांगणं आहे.
जनता दलाला दिसलं नाही का?
करा.
हे मोगमध्ये ह्याने तक्रार दिली, पूर्ण मोगमध्ये दिली, तक्रार दिली, ठराव भेटत तुम्हीच मांडला, मंजुरी तुम्हीच घेता.
सत्ता ही जनता दलाची होती, त्यावेळेला वृक्षतोड झाली नाही का गडहिंग्लज शहरामध्ये? हा प्रथमतः एक पहिला प्रश्न आहे. दुसरा प्रश्न त्यांना मला आहे, तत्कालीन उपनगराध्यक्ष बंटी कोरी उर्फ महेश कोरी
नाव लिहायला
यांच्या घरासमोर आता जे ग्राउंड झालं, दिनकरराव शिंदे
नाव लिहायला नको, नाव लिहायला नको.
मास्तर विद्यालय झालं, त्या ठिकाणी ज्या वेळेला एक विशिष्ट समाज त्यावेळेला तिथं राहत होता, गडहिंग्लज शहरामध्ये ही लोकांच्या मध्ये चर्चा आहे, एक विशिष्ट समाज तिथं राहत होता, त्या समाजाचा त्रास व्हायला लागला म्हणून त्यावेळेला तक्रार करून ह्याच लोकांनी त्यांना बाहेर काढलं.
सगळ्यांचं डबल करा जरा, डबल करा.
हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तिथं एवढी टोलेजंग झाडे होती त्यांच्या घरासमोर, त्यावेळेला आता पक्षाचं हिने कारण सांगू नये, आम्ही देखील पक्षी प्रेमी आहोत, मूक जनावर प्रेम करणारे आम्ही लोक आहोत. त्या पक्ष्यांचा किलबिलाटाचा त्रास व्हायला लागला यांना म्हणून यांच्या घरासमोरची त्यावेळेला. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झाडे तोडली कोण? आमच्या काही मिल नाही आहेत, किरणरांची मिल नाही आहे, अरुण सईदची मिल नाही आहे, काय सिद्धार्थची नाही आहे, काय संतोषची नाही आहे, काय महेशची नाही आहे, काय नरेंद्र भद्रापुरीची मिल नाही आहे, काय गुंडू पाटलाची लाकडाची मिल नाही आहे. लाकडाची मिल कुणाची आहे ही गडहिंग्लज शहराला माहिती आहे. मग ती झाडं कोण तोडली? यांच्या भावाने तोडली.
कोण तो माझं नाव काय?
मिलिंद कोरी यांनी झाडं तोडली असं लोकांच्या चर्चा आहे आणि हे वास्तव आहे.
आपल्या फायद्यासाठी ही सगळी आता मंडळी जे विरोध करतायत ते वेगवेगळ्या प्रकरणामध्ये सवतासोबा मांडताना दिसतायत आपल्याला.
मुश्किल काय म्हणून सांगितलं?
मुश्रीफ साहेबांनी महत्प्रयासानं ती जागा वर्ग करून नगरपालिकेला दिली आणि विकासाचा एक मार्ग मोकळा झाला. याच्यासाठी मुश्रीफ साहेबांचं खरं तर सगळ्या गडहिंग्लजकरांनी त्यावेळेला स्वागतही केलं होतं आणि आभारही मानले होते. आता विकासाच्या आडवं जर कोणी येत असतील फक्त विरोधाला विरोध म्हणून जर कोणी करत असतील त्याला राष्ट्रवादी आणि गडहिंग्लजचे सुज्ञ नागरिक गप्प बसणार नाहीत, हे त्यांनीही जाणून घ्यावं. आणि प्रशासनाला आम्ही प्रशासनाच्या ठाम पाठीशी सगळे राष्ट्रवादी आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी आम्ही असणार आहोत आणि हा विकास होणारच आहे आणि तो झाल्या.
वृक्षतोड केली जात आहे असा जो जनता दलानं आरोप केलेला आहे तो हास्यास्पद आहे. कारण त्या ठिकाणी केलेली वृक्षाची लागवड, ज्या ठिकाणी लागवड होते ही तोडण्यासाठीच केलेली असते. या अगोदरही जनता दलाच्या काळामध्येच वृक्षतोड खूप मोठ्या प्रमाणात झाली. तितक्याच प्रमाणात नगरपालिकेनं वृक्ष संपदा वाढवण्यासाठी वृक्षारोपणही केलं. गडहिंग्लज नगर परिषदेला वनश्री पुरस्कारही मिळाला. मग आत्ताच का यांना पक्षाबद्दल प्रेम निर्माण झालं, हा संशोधनाचा भाग आहे. दुसरी गोष्ट, यांनी भाजी मंडईच्या संदर्भात जो प्रश्न उपस्थित केला, त्या भाजी मंडईच्या ठिकाणी असणाऱ्या सुविधांची वानवा त्यावेळेलाही खूप मोठ्या प्रमाणात होती, कारण त्यावेळेला मी जनता दलात होतोच. त्यावेळेला ह्या मंडळींना तिथं सुविधा द्याव्यात, त्या व्यापाऱ्यांना सुविधा द्याव्यात हे का वाटलं नाही? आत्ता कुठलीच सत्ता आपल्या हातात नाही आणि केवळ विरोधाला विरोध करून गडहिंग्लजच्या नागरिकांच्या मनामध्ये काहीतरी आम्ही गडहिंग्लजसाठी करतोय हे दाखवण्याचा केविलवाना प्रयत्न ह्या जनता दल आता करत आहे.
तुम्ही अडवला, तुम्ही थांबला, तुम्ही काय केला तर आम्ही आमचं काम थांबवणार नाही. या गडहिंग्लज शहरात आणि या गडहिंग्लज तालुक्यात आम्ही याच्या पुढे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून निधीचा पाऊस पाडू आणि इथं विकासाचा महापूर आणू आणि गडहिंग्लज शहर आणि गडहिंग्लज तालुका आपल्या महाराष्ट्रात एक नंबरला नेल्याशिवाय आम्ही थांबणार नाही, एवढंच मी तुम्हाला या माध्यमातून सांगतो.